नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे, एक दोन गुंठ्यांचे खरेदीखत होत आहेत का? सध्या सर्वच जण हा प्रश्न विचारत आहेत. तर याचे उत्तर आहे, सध्या तरी या संदर्भात कोणतीही एस ओ पी प्रसिद्ध झालेली नाही, त्यामुळे असे खरेदीखत होत नाहीत. सरकारने नवीन नियमानुसार जमिनीच्या खरेदी विक्री प्रक्रिया सोपी करण्यासाठी एक समिती स्थापन केली आहे. समितीला पंधरा दिवसांमध्ये एस ओ पी तयार करण्याचे निर्देश दिलेले आहेत. या एस ओ पीमध्ये पुढील गोष्टींची समावेश असणार आहे. प्लॉटिंग आणि लेआउटला मंजुरी मिळवण्याची प्रक्रिया, तसेच जमिनीची नोंदणी आणि बांधकाम परवानग्या मिळवण्याची स्पष्टता, त्याचप्रमाणे अवैध ठरलेल्या जुन्या व्यवहारांना कायदेशीर स्वरूप देण्यासाठीची कार्यपद्धती, त्याचप्रमाणे संपूर्ण प्रक्रियेमध्ये कार्य पारदर्शकता आणणे. आपल्याला या नियमानुसार व्यवहार करण्यासाठी अजून थोडीशी प्रतीक्षा करावी लागणार आहे. अधिकृत एस ओ पी प्रसिद्ध झाल्यानंतरच या सर्व स्पष्ट होईल. या महत्त्वाच्या घडामोडींवर लक्ष ठेवण्यासाठी आणि कायदेशीर व्यवहारांबद्दल माहिती मिळवण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.